या ठिकाणी पूर्ण उंची ब्लाऊजची चौदा आहे. आपण प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग डायरेक्ट कपड्यावरती अस्तर आणि ब्लाऊज वेळ वाचवणार आहे. वेळ वेळेची बचत करण्यासाठी दोन्ही कटिंग एकत्र कशी करायची त्याच्या पहिले या ठिकाणी बघा, मी दोन्ही अस्तर आणि ब्लाऊज व्यवस्थित इस्त्री करून घेतलं. ते फार महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस दोन्ही कटिंग आपण एकत्र करतो मग अशा पद्धतीने आपण चार पाच ब्लाऊज एकमेकांवरती एकाच साईजचे असेल तरी आपण करू शकतो. पण त्यासाठी आपल्याला ब्लाऊज पीस व्यवस्थित अंथरून घ्यावे लागतात. जसं आपण आता या ठिकाणी बघा, अस्तर सुद्धा मी इस्त्री प्रेस करून घेतलं, ब्लाऊज पण घेतलेला आहे. आता आपण हा प्रिन्सेस ब्लाऊजची मापं टाकणार आहे. तर छाती बत्तीस आहे, पुढील गळा साडेसहा आहे, मागील गळा साडेनऊ आहे, बाही उंची साडेनऊ आहे, साडेदहा आहे. तर याची आता आपण डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करणार आहोत. आता मागची बघा, पूर्ण उंची चौदा आहे. या ठिकाणी बघा मी साडेदहा वरती शोल्डर. आता या ठिकाणी आपल्या मागील गळा उंची साडेनऊ आहे, तर या ठिकाणी बघा पाच, छाती बत्तीस आहे. या ठिकाणी बघा छातीचा चौथा भाग आठ, शिलाई मार्जिन दीड इंच, घडी साडेनऊ. या ठिकाणी बघा आपल्याला तयार शोल्डर पट्टी एक इंचाची घ्यायची आहे, तर मी या ठिकाणी पावणे दोनच घेते, पावणे दोन, दीड ते पावणे दोन घेणार आहे या ठिकाणी. तिथून आपला जेवढा गळा आहे, गळा उंची साडेनऊ आहे, हा असा आधी बॉक्स तयार करून घ्यायचा. त्यानंतर तुम्हाला ज्या आवडीचा गळाचा आकार द्यायचा आहे तो तुम्ही देऊ शकतात. जर तुम्हाला याच्यावरती कॅनव्हास लावायचं असेल तरी लावू शकता, नसेल तरी कपडा तुमचा कसा आहे त्यानुसार त्याचा अंदाज घेऊन. तर मी या ठिकाणी बघा सव्वा एक बाहेर जाते या ठिकाणी. मग आता या ठिकाणी बघा आपल्याला पाव इंच आतमध्ये घ्यायचंय. पाव इंच आतमध्ये घेतल्यानंतर बघा या ठिकाणची शोल्डर पट्टी आपली जी आहे एक इंच तयार पाहिजे, तर मी या ठिकाणी दीड इंच घेते. फक्त आपल्याला या मागील मोंड्याच्या आकाराला आपल्याला हे जोडून घ्यायचंय, बाकी काही करायचं नाहीये. त्याचबरोबर आपण या ठिकाणी पाव इंचावरती उतार देतो. दोन्ही आपण एकत्र कट केले. आता यासाठी पुढील भाग बघा. आता या ठिकाणी बघा अस्तर आपलं एवढंच आहे. कटिंग करताना कपडा हलला जातो, परत ते व्यवस्थित एकमेकांवरती ठेवून घ्यायचं.
त्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा एक इंच जे आता आपण प्रिन्सेस शिवणार आहे खालच्या साईडला एक ते सव्वा इंच एक लाईन मारून घ्यायची. त्याचबरोबर आपल्याला मागील उंचीमध्ये एक इंच अर्धा इंच आपण कमी घेतो, तो पुढील उंचीमध्ये अर्धा इंच जास्त घ्यायचे, म्हणजे आपल्याला उंचीत एक इंच घ्यायचे असते, पण याच्यामध्ये ऑलरेडी अर्धा इंच आहे तर या ठिकाणावरून आपल्याला पंधरा घ्यायचे आहे. त्यानंतर आपण हा मागचा भाग जो कट केलेला आहे तो ठेवून अशी मार्किंग करून घ्यायची. इथपर्यंत झालं. पुढील गळा उंची आपली साडेसहा आहे. आधी हा बॉक्स तयार करून घ्यायचा. या ठिकाणी बघा एक ते सव्वा इंच बाहेर जाते. जसा मागचा गळा घेतलाय त्याचप्रमाणे मी या ठिकाणी हा सुद्धा गळा घेते. पंचकोनी घेते, थोडंसं खाली तिरकस गेलं तरी काही हरकत नाही, ब्लाऊज व्यवस्थित बसतो. या ठिकाणी आपल्याला पाव इंच उतार द्यायचा. जरी आपण इथं विसरलो तरी ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो त्यावेळेस आपल्या बरोबर लक्षात येतो. आता या ठिकाणावरून छातीचा चौथा भाग टक्स उंची घ्यायची, छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच, तर या ठिकाणावरून नऊ इंच, साडेनऊ येणार. छातीचा चौथा भाग बत बत्तीसचा चौथा भाग आठ, त्याच्यात प्लस दीड इंच, साडेनऊ वरती आपली टक्स उंची. या ठिकाणावरून चार इंच. त्यानंतर मधोमध आपल्याला एक लाईन जे घेतो, आता इथं आपण किती घेतलेले, चार घेतले, तर इथं खालच्या साईडला साडेतीन घ्यायचे.
इथं हा पॉइंट घेतला. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा दोन इंच, त्यानंतर इथं आपण टक्स अंतर दोन इंच घेतले तर इथं सुद्धा दोन इंच घ्यायचे, त्याचा मध्य मग आपण हा जोडून घ्यायचा. तिरकस येणार थोडासा, पण शिवल्यानंतर बरोबर बसेल. त्यानंतर या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपल्याला हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे. आता या ठिकाणावरून सात आहे तर इकडून सुद्धा आपल्याला सात यायला पाहिजे, पाव इंच वरती जातं, पाव इंचाचा फरक पडतो, हे लक्षात घ्या. त्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी मुंड्यामध्ये जायचं आणि अर्धा इंचाचा मागील व पुढील मुंड्याचा आकार आहे, जास्त नाही, फक्त या ठिकाणचा आपल्याला. त्यानंतर इथून आपल्याला अर्धा इंच घ्यायचे, जोडून घ्यायचे. हा टक्स घेतला. आता हा जो मागचा भाग आहे तो आपल्याला या ठिकाणी असा ठेवायचा आणि त्यानंतर इथं मार्किंग करायची आणि या ठिकाणावरून गोलाई द्यायची, नाही तर सरळ अशी लाईन मारली तरी चालते. आता हा जरी टक्स आपला तिरकस दिसत असेल पण ज्यावेळेस शिवल्यानंतर हा बरोबर येतो.
ह्या ब्लाऊजचा फायदा असं की तुमचं जे एक्स्ट्राचं मार्जिन असतं, आपण जे कट करताना ब्लाऊज ज्यावेळेस आपण कटिंग करतो, अस्तर ठेवून ब्लाऊज कटिंग करतो तेव्हा आपण थोडंसं पाव इंच सोडलं जातं. पण ज्यावेळेस आपल्याला हा ब्लाऊज अशा पद्धतीने कट करायचा असेल त्यावेळेस तुमचा ब्लाऊजचा पीस कसा आहे त्यानुसार तुम्ही असं हे डबल कट करायचं. काही काही वेळेस खूपच सुळसुळीत असेल, कापड व्यवस्थित नसेल तर अशा वेळेस किंवा धागे भरपूर सोडत असेल तर अशा वेळेस या पद्धतीने ब्लाऊज कटिंग करू नका. तर बघा आपली अस्तर आणि ब्लाऊज दोन्ही एकत्र कटिंग होते. आता आपल्याला बाहीचं माप घ्यायचं.
या ठिकाणी बघा, बाही खोली तीन इंच घेतली, बाही उंची साडे दहा प्लस अर्धा इंच. त्यानंतर मी या ठिकाणावरून दोन इंच आतमध्ये घेते, दोन ते सव्वा दोन. त्यानंतर मागील मुंड्याचा आणि पुढील मुंड्याचा आकार आपल्याला बाहीला देण्यासाठी या ठिकाणी बघा याचा मध्य घेणार. या ठिकाणी आपण खांद्याकडे चुन्या घेणार आहे, पण जास्त नाही घेणार, थोड्याच घेणार आहे. कपडा जसा आहे त्यानुसार आपण या ठिकाणी चुन्या देणार. या ठिकाणी थोडीशी मी गोलाई घेऊन वर जाते दंड घेराला, म्हणजे बाही व्यवस्थित बसते. आता नेहमी आपण काय करतो, चुन्या जेव्हा वरच्या आपण चुन्या घेतो वरच्या साईडला तर इथून घेतो, पण आज आपल्याला फक्त इथून घ्यायच्या आहेत. या ठिकाणचं अंतर आपण फक्त अडीच इंच घेतलंय.
या ठिकाणी बघा अडीच इंचच घेतलेला आहे, जे आपण चार ते पाच इंच समोरील हा बॉक्स तयार करतो. तर या ठिकाणी कमी, तर या ठिकाणी सुन्या कमी येणार आहेत. बत्तीस छातीच्या ब्लाऊजसाठी आपण हा घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग बाही घडी, नेहमीप्रमाणे बाही उंची जशी आपण वेगवेगळ्या बाहीनुसार या ठिकाणचं माप घेतो त्याप्रमाणे फक्त मी शोल्डरला वरती चुन्या देणार आहे बाहीला. तर त्यासाठी मी या ठिकाणाहून तीन इंच वरच्या साईडनी पण अडीच इंच घेतलेले आहे आणि इथून अडीच इंच आणि अशी गोलाई दिली. तर या ठिकाणी आता मी पुढील मुंड्याचा आकार किंवा मागील मुंड्याचा आकार आपण कट केलेला आहे, पण पुढील आपण करणार नाही. ज्यावेळेस बाही शिवतो किंवा बाही जोडली जाते त्यावेळेस या ठिकाणी थोडंसं इथं गोलाई दिली जाते पाव इंचाची, पण ती आत्ता नाही देणार. आणि राहिलेला जो आपला कपडा आहे हुकलुक पट्टी गळपट्टी त्यासाठी आपला वापरला जाणार. ही आपली बाही. हा प्रिन्सेस ब्लाऊजचा आपला पंचकोनी गळा घेतलेला आहे, तो आत्ता कट केला नाही, शिवताना कट करणार. मागचा सुद्धा आपण या ठिकाणी बघा गळा कट केलेला नाही, तर तो शिवताना कट करूया. अशा पद्धतीने मी तुम्हाला अस्तर आणि ब्लाऊजची कटिंग एकदम सोप्या पद्धतीने डायरेक्ट कपड्यावरती दाखवली, दोन्ही एकत्र, वेळ आपला वाचतो अशा पद्धतीने कटिंग केली. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून मला नक्की कळवा. जे कोणी नवीन आहेत आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.